अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज्ञा आपण म्हणतो की गुरु करा, गुरु करा, गुरु मिळलं पाहिजे, ते गुरूंची ओढ प्रत्येकाला लागते, पण गुरुला शोधू नका. गुरुं ते जे उपदेश सांगितलंय त्या उपदेशानुसार जर चाललं तर गुरु आपल्या समोर हजर राहतात. ह्यासाठी आज्ञा आहे आणि हे गुरु पौर्णिमेची आज्ञा आहे. आणि ह्याचं मात्र ज्यांना खरोखर गुरु भेटतील का, गुरु मला उपदेश देतील का, ही जे मनात किंतु संचय जे असतो तो मात्र ह्या आज्ञेतनं आपण दूर करायला हरकत नाही. आज्ञा बघा 141 नंबर. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा. शनिवार होता त्या दिवशी, शनिवार दिनांक 21/7/2018, वेळ 7:20 सायंकाळी, गुरुपौर्णिमा. बघा भगवंताने गुरु उपदेश दिलेला आहे आणि गुरु जे शिष्य व्हायचं ज्यांची इच्छा असेल की गुरूंचंच डायरेक्ट, तर त्यांना शोधत बसायची काही गरज नाही. भगवंताने स्वतः मार्गदर्शन केलंय, त्याचं जर आपण आचरण केलं तर डायरेक्ट परमेश्वर आपलं गुरु आहे ते समजायला हरकत नाही. आज्ञा, या युगामध्ये जो भक्त गुरु शरण व गुरुचरणाशी स्मरण याच्याशी गाठ जो भक्त मनामध्ये बांधतो अशा भक्तास गुरुकृपा, गुरुप्राप्ती व गुरुचे मार्गदर्शन निश्चय मिळणे शक्य आहे. गुरु शरण आणि गुरुचरणापाशी स्मरण ह्या गोष्टीची गाठ बांधली तर ह्या गोष्टी आपल्याला गुरुप्राप्ती बी मिळू शकते आणि गुरुचं मार्गदर्शन सुद्धा निश्चयानं मिळणे शक्य आहे. ज्या भक्तांची निश्चयता डळमळीत आहे, जर विश्वास देवावरच नसेल किंतु परंतु जर ह्या गुरु आज्ञासारख्या परमेश्वराने आलेल्या दिलेल्या वचनावर जर विश्वास नसेल तर त्या लोकांचं बघा भक्तीची, ज्या भक्तांची निश्चयता डळमळीत आहे असा भक्त गुरुचरणास पोहोचणे कठीण आहे. ज्या भक्तामध्ये गुरु निश्चयी किंतु आहे अशा भक्तास या युगामध्ये गुरुकृपा होणे अशक्य आहे. या कलियुगात तर त्याला गुरु भेटणार नाही, भगवंतांनी दिलेलं वचन आहे. या युगामध्ये गुरुचरणास आपले सर्वस्व वाहणाऱ्या भक्तास त्याच्या जीवनाचे पूर्णतः मार्गदर्शन गुरु करतात व असंख्य अशा संकटाचा नाश करतात व देवत्वाच्या प्रकाशात त्याला लीन करतात. त्या दिव्य प्रकाशामध्ये कोणतेही बहुदुःखाचे कारण राहत नाही. आज morale क्षेत्र बघताय, आम्ही गुरु म्हणजे शिष्य म्हणत नाही आम्ही महाराजांना अजून बी, का तर तेवढी पात्रता आमची नाही. एक दास म्हणून त्यांनी स्वीकारला, आम्ही म्हणतोय दास, पण त्यांनी स्वीकारलंय म्हणायला काय हरकत नाही. आणि त्यामुळं ही मोराळा गुरुआज्ञा पुस्तक आतापर्यंत तयार झालंय, एक झालंयच. आता हे झाल्यानंतर दुसरे सुद्धा आवृत्ती आपल्या तयार झालेले. त्या एवढ्या आज्ञा जगाच्या कल्याणासाठी आल्या त्या माऊली. आणि ह्याचा अभ्यास करा, नको त्या थातूर मातूर नादाला लागू नका, सत्य असत्य ओळखाय शिका, परमेश्वरावर विश्वास ठेवा. आणि ही मुखातल्या आज्ञा असा कुठलाही व्यक्ती तयार करू शकत नाही, या गोष्टीचं बी आपण भान ठेवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वतः भगवंताने गुरुपौर्णिमेनंतरची पहिलीच आज्ञा आहे बघा, 142 23/8/2018 ह्या morale क्षेत्रासाठी असंख्य भक्तांना तुम्हाला सूचना आहे त्या भगवंताच्या, आणि हे जर कुणी करायचं पालन न करायचं हा विषय तुमचा आहे. आज्ञा गुरुवार दिनांक 23/8/2018 वेळ 7:13 या ठिकाणी सेवा व कार्य तीव्रता वाढेल. तर सेवा बी भक्तांची वाढेल आणि कार्याची तीव्रता सुद्धा वाढेल, ही आज्ञा आहे. आता दुसरी आज्ञा गुरुवार दिनांक 30/8/2018 7:25. इथं काय मोराळात दिलंय बघा. ज्याप्रमाणे सूर्योदय झाला असता अंधकाराचा नाश होऊन सर्व भूतलावर प्रकाश निर्माण होतो व अंधकार पूर्णतः समाप्त होतो, त्याचप्रमाणे या ठिकाणातील भक्तिमय प्रकाशाने येणाऱ्या भक्ताचे जीवन व जीवनमार्ग दोन्ही प्रकाशित होतात. असा प्रकाश प्राप्तीसाठी निश्चयी भक्ती सर्वात श्रेष्ठ ठरेल. त्या येणाऱ्या भक्तांची सुद्धा निश्चय भक्ती श्रेष्ठ ठरेल. या प्रकाशामध्ये सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ती प्राप्त होतील. इथं मनोकामना पूर्ती सुद्धा महाराजांनी ठेवलेली आहे. पुढील अशा असंख्य दिव्य कृपा व दिव्य प्राप्तीसाठी मन, बुद्धी, आत्मा स्थिर होणे आवश्यक आहे व षडविकारावर विजय मिळवणे आवश्यक आहे. या सर्व गोष्टीचा स्तर वाढल्यास पुढील कार्याची गती प्राप्त होईल, त्यानुसार कार्यरत होतील. पुढील प्राप्तीचे कार्य तीव्र असून दिव्यमान आहे. यासाठी मन स्थिरता व बुद्धीची स्थिरता महत्त्वाची आहे. हे आमच्यासाठी सूचना आहेत म्हणायला काय हरकत नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज morale क्षेत्र जे आम्हाला महाराजांनी वरदान दिलंय ती हे क्षेत्र स्वतः तेच सांभाळतात. पण काय गोष्टी थोड्याशा आम्हाला त्रासाच्या होत असते त्या काय हे बहुतांश जगतातली अनेक लोक चांगले बी असतात, काय वाईट बी भेटते, ते काय सगळेच चांगलं भेटते असं नाही. पण भगवंतांनी ह्या स्थानाला सिद्ध कसं केलंय ह्या गोष्टी मात्र आपण ऐका आणि ह्या क्षेत्राला जर आपण काय करायचं किंवा काय नाही करायचं ह्या दोन्ही बी गोष्टी तुम्हाला सांगितल्या. तर ह्यात कुठला पत्करायचा ती तुमच्या तुम्ही पत्करू शकता. चांगलं लागलं तर ह्या चांगल्या नादाला लागा, नसेल तर आपल्या घरात राहावा. वाईट कराय आला तर पतंगासारखं जळून जाशील. ह्या गोष्टी भगवंताने सांगितलेल्या. ही आज्ञा 144 नंबरची आहे. ही प्रत्येकाने वाचून आपल्या ह्या आज्ञेचा आणि morale क्षेत्राचा आणि इथल्या कार्याचा अभ्यास करा. जी काय करत असशील ती कर्म ज्याचं त्याचं कर्म असतंय, कुणाला आम्ही अडवायची गरज नाही. आम्ही फक्त भगवंतांना सांगतोय की तुम्ही बघा, आम्ही कुणाकडे बघायला मोकळं नाही, आम्हाला त्यांचे इंटरेस्ट बी नाही. जग दुनियात काय चालतंय ह्याच्याशी घेणं नाही. फक्त आम्हाला morale क्षेत्र भगवंताचं उच्च भक्ती मार्गात न्यायचं आहे, एवढीच आमची तत्व आहे. त्यासाठी आम्हाला परिश्रम, असंख्य मेहनत, असंख्य काय लागल ते आम्ही करायला तयार आहे. स्वतः भगवंतांनी ही सिद्ध क्षेत्र कसं केलंय ही आज्ञा ऐका, अत्यंत महत्वाची आहे. जे कुबुद्धीनं बघतील त्यांच्यासाठी बी आहे आणि सतभक्तीनं बघतील त्या दोघांच्यासाठी बी आहे. म्हणजे येणाऱ्याला प्रत्येकाला इथं निर्णय तुमच्या तुम्हाला घ्यायला हरकत नाही, प्राप्त्या दोन्ही बी मिळणार आहेत. आज्ञा श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा गुरुवार दिनांक 13/9/2018, वेळ सायंकाळी 6:58. जो मूर्ख दिव्य भक्तीच्या अग्नीमध्ये कुदृष्टीने पाहिल व हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करेल अशा मूर्खाची या दिव्य अग्नीमध्ये आहुती प्राप्त होईल. ते जळून जाईल, कुदृष्टीनं बघणारा जळून जाईल. आणि ही भगवंताची आज्ञा आहे, ह्याचा अभ्यास पद्धतीनं करा. ज्याप्रमाणे अधर्मामध्ये धर्मश्रेष्ठ आहे, असत्यामध्ये सत्य श्रेष्ठ आहे, अंधकारामध्ये प्रकाश श्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे आसुरी बुद्धीपेक्षा दिव्य बुद्धी श्रेष्ठ आहे. या आसुरी होणाऱ्या अंधकाराचा, दुर्बुद्धीचा नाश करण्याकरता आजपासून दिव्य ज्ञानाची प्राप्ती तुला प्राप्त होईल. त्यातून त्यांचा नाश होईल. जो या ठिकाणी जो भाव व्यक्त करेल त्यानुसार जागीच फलप्राप्ती होईल. त्या ज्याप्रमाणे असुरी शक्ती प्रज्वलित होईल त्यानुसार दिव्य शक्तीने त्याचा नाश होईल. दिव्य शक्ती इथं भगवंतांनी ठेवलेली आहे. किती असुरी शक्ती आल्या तर त्याला समाप्ती करायची क्षमता महाराजांनी ठेवलेली आहे. अंधकार जो अल्प काळाप्रमाणे आहे हा प्रकाशापुढे टिकू शकत नाही. निश्चय व श्रद्धा ठेवणाऱ्या भक्त या ठिकाणी पोचू शकतो. निश्चय व श्रद्धा ठेवणाराच भक्त या ठिकाणी पोचू शकतो. ज्याप्रमाणे एखाद्या मौल्यवान वस्तूस आपली किंमत सांगण्याची गरज नसते, त्याचप्रमाणे येथील मार्गाचे महत्त्व मौल्यवान वस्तूसारखे आहे हे जाणणारे भक्त या ठिकाणी पोचतील. त्यामुळे जगाची चिंता करायची आम्हाला गरज नाही. ज्याप्रमाणे येथे येणारा जो दुर्बुद्धी कुबुद्धीने येथे येईल त्या शासन निश्चित होईल व तो या ठिकाणी येणे अशक्य होईल. येऊन सुद्धा महाराज देत नाहीत कुबुद्धीवाल्याला. जो भक्ती अग्नीमध्ये पापबुद्धी घेऊन येईल त्याचा नाश दिव्य अग्नीमध्ये होईल. जो जर ह्या भक्ती अग्नीमध्ये पाप बुद्धी घेऊन जर कोण येईल तर त्याचा नाश दिव्य अग्नीमध्ये होईल. या पुढील कार्य चमत्काराचे होईल. ही आज्ञा माऊली 2018 दिल्या. चमत्कार भगवंताच्या इच्छेनुसार होती ती. आम्ही चमत्कारानं गर्दी होत्या त्यामुळे भगवंताला कोड्यात टाकलं नाही. चमत्कार करायला इथं वेळ लागत नाही, का तर भगवंताने एका आज्ञेत सांगितले की भक्ती मार्ग वाढव, चमत्कारानं गर्दी होईल. त्यामुळं आम्ही चमत्काराला इथं व्हॅल्यू दिलेलं नाही, का तर असंख्य कुटुंब ह्यात वाचवायचं एवढंच उद्देश भगवंताचा असल्यामुळं त्या उद्देशासाठी आम्ही चमत्कार बाजूला ठेवला आहे. देव स्वतः करायला तयार आहेत ही आज्ञा इथं आहे. 2018 दिले. तिथं अशक्य कुठलीही गोष्ट नाही, पण जगाच्या कल्याणासाठी ही छत्र ठेवलंय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.